झालं म्हणलं कॅमेरामॅन आई दुपारच्या नंतर खरंतर महाराष्ट्रात एक मुलाखत पुन्हा गाजतीये महेश मांजरेकर यांनी मनसे राज ठाकरेंची मुलाखत घेतली त्या मुलाखतीचा प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही दोघांनी बनून एकत्र यावं का असं तुम्हाला वाटतं का त्यावर राज ठाकरेंनी जे उत्तर दिलं की महाराष्ट्र आमच्यापेक्षा खूप मोठा आहे एकत्र आलं तर आनंदच होईल जो वाद झाला होता तो किरकोळ होता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी गेल्यात आता हितासाठी माझी तयारी आहे पण त्यांची तयारी आहे का राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची लाईन होती आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमची आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघही म्हणजे उद्धवजी आणि राजजी दोघंही आम्हाला सगळ्यांना आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघंही तेवढेच प्रिय आहेत आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत है। मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघं एकत्र येत असतील मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी उद्धव ठाकरेंनी काही याची घातल्या ते म्हणतात त्यांनी कोणासोबत उठावं कोणासोबत बसावं कोणाच्या पंक्तीला जावं हे जर ठरवलं त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही असं दोघांच्याही अशी दोघांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्या चॅनलवर ऐकलेले नाहीत त्यांचे स्पोक्स पर्सन्स आहेत त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन मीच कम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करावं नाही उद्धव ठाकरे म्हटलंय होतं की मी राज ठाकरे म्हणत असतील किरकोळ भांडण उद्धव ठाकरे भाषण केलं दुसऱ्या हो मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत याला दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं पण ठाकरे एकत्र येत असतील तर आता पुन्हा पवार एकत्र का याबद्दल तुम्हाला काय वाटतं पांडू रंगाची मला फार आनंद झालेला आहे मात्र नितेश राणे म्हणताय की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे दोघही अस्तित्वासाठी एकत्र येतात मी माझं बोलू शकते मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी आणि मी अनेक वेळा म्हणलेले की रिश्ते जोडणे केली आहे ताकद भट्टी हे तोडणे केली नाही त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्वाची कालही होती आजही आणि उद्याही राहते त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल कोणीही असेल तर त्याचं मी स्वागतच करेन प्रत्येक गोष्ट ती काही व्यवहारासाठी नसते काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत एक खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपण याचा नेहमी दोन्हीकडून जर पहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक गोष्टीमध्ये नेगेटिव्ह का बघावं आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतून लोक करत असतात याचा अर्थ राज ठाकरे अरे असा घ्यायचं कापेत आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या तुम्ही घाई कशाला करता बुलेट ट्रेन मध्ये कशाला बसला हा मोमेंट एन्जॉय करा दोघं एकत्र यायचा पुढे पुढे बघू घाई काय दोन भाऊ येतात आज ते साजरं करा उद्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळू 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 हिंदी लागली जात असताना मराठी साठी जर ठाकरे बंधू एकत्र येतात इतरांनी एकत्र यायला काय नाही नाही माझं तर तुमच्या या बोर्डाबद्दल काय म्हणणं आहे पहिल्यात पहिलं ट्वीट या न्यू एज्युकेशन पॉलिसीवर महाराष्ट्रात मी केलं हा फक्त भाषेचा विषय नाहीये हा भाषेचा विषय आहे इतिहासाचाही विषय आहे करिक्युलम चाही विषय आहे म्हणजे माझं म्हणणं आहे की एस एस सी बोर्डाचं काय होणार सीबीएसई बोर्डचा माझा विरोध नाही पण ऑप्शन्स दिले पाहिजेत एस एस सी बोर्डामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिपीट करते पुन्हा तेच सांगते की एस एस सी बोर्डाचा असरचा रिपोर्ट गाववाडी वस्तीचा फार काय सगळ्या देशात उत्तम आहे का तशी परिस्थिती नाही तेव्हा ज्या शिक्षकांना अजून मदतीने मुलांना शंभर टक्के गणित भाषा इतिहास सायन्स हे शिकवायचं आहे ते शिकवतानाच एस एस सी बोर्डाची अडचणी आहेत तुम्ही एक मोठा शिफ्ट एक बोर्डाचा शिफ्ट करताय आणि जेव्हा बोर्ड शिफ्ट होत इतिहास हा बदलणार आहे भाषेमध्ये बदल, बदल होणार आहे कुठल्याही भाषेचा विरोध आमचं म्हणणं आहे शंभर भाषा शिकायच्या शंभर शिका आमचं स्वागतच आहे पण लादू नका कुठलीही गोष्ट पालकांना ठरू दे की आपल्या मुलांनी कुठली भाषा शिकायला त्याच्यात पालकांना वाटत असेल पाच भाषा शिकवा जरूर शिकवा तुमची मुलं आहे तुमचा अधिकार आहे काही उत्तर यांच्यावरती पालंगर मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या प्रक्रिया सुरू आहे सांगितली जाते परंतु गुन्हा दाखल जवळपास झालेला आहे पुणे पोलिसांनी एक पॉल पोल दाखल पाहिला मिळतो मी त्याचं मनापासून स्वागत करते कारण ज्या पद्धतीने सरकार काहीच करत नव्हतं तेव्हा माझे सहकारी प्रशांत दादा जगताप यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे त्यांचा सरकार काही हालचालच करत नव्हतं काही लोक तर पार चिट पर्यंत पोहोचले होते हे अतिशय दुर्दैवी एका महाराष्ट्राच्या लेकीची हत्या झालेली आहे आणि या हत्येला इतकं हलक्याने आपण घ्यावं औ ती कुणाची तरी लेख आहे ती कुणाची तरी बहीण आहे कुणाची तरी सून आहे नणंद आहे वहिनी आहे असं नाही चालत माणूस की राहीये का नाही या समाजामध्ये आणि या सरकार बहीण आहे अजूनपर्यंत बहीण फक्त मतासाठी होती का असा प्रश्न आता याच उत्तर सकाळी या सरकारमधल्या एका वरिष्ठ मंत्र्यांनी दिलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यावर वेगळं मला काही बोलायची गरज वाटत नाकर आज राजजी और उद्धवजी ने जो दोनों तरफ से आज पहल हुई है उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ और आज सिर्फ एक कमी रहेगी आज बाला साहब और हमारी ताई जी दोनों अगर होते मीनाताई और बाला साहब आज होते तो उन दोनों को बहुत अच्छा लगता थैंक यू थैंक यू